राम राम रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम ततुल्यम राम नाम वरानने. हा एक असा श्लोक आहे जो रामनामाचं असीम महत्त्व सांगतो आणि तो अनेक संकटांवर रामबाण उपाय मानला जातो. या श्लोकात भगवान शंकरांनी माता पार्वतीला रामनामाचं महत्त्व सांगितलंय. ते म्हणतात की फक्त राम हे नाव हजारो इतर नावांच्या बरोबरीचं आहे. हे केवळ एक नाव नाही, तर ते एक संपूर्ण ब्रह्मांड आहे, जिथे शांती, शक्ती आणि चैतन्य एकवटलेलं आहे. या मंत्राचा उच्चार करणं म्हणजे साक्षात श्रीरामांच्या चरणी शरण जाणं होय. या एका मंत्रात रामरक्षा स्तोत्राचं सार दडलंय असं म्हटलं जातं. हा मंत्र आपल्याला संकटातून बाहेर काढण्यास मदत करतो, अज्ञात भीती दूर करतो आणि धैर्य वाढवतो. रामनामाच्या जपानं मन शांत होतं, विचारांमध्ये स्पष्टता येते आणि एकाग्रता वाढते. यामुळे तणाव आणि चिंताही कमी होते. हा मंत्र नकारात्मक शक्तींपासून आपलं संरक्षण करतो आणि शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी आत्मविश्वासही देतो बरं का. या मंत्राच्या जपानं शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारते, ज्यामुळे आरोग्य सुधारण्यासही मदत मिळते. अनेक असाध्य रोगांवर मात करण्यासाठी या मंत्राची शक्ती प्रभावी ठरते असेही बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. नियमितपणे हा मंत्र म्हटल्यास तुम्हालाही तुमच्या कार्यात यश मिळतं आणि जीवनात समृद्धी येते असं सांगितलं जातं. हा मंत्र सकाळी स्नान झाल्यावर शांत आणि एकाग्र चित्तानं किमान 11, 21, 51 किंवा 108 वेळा नक्की म्हणावा. प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीसमोर किंवा चित्रासमोर बसून धूप दीप लावून शांत वातावरणात जप करणं अधिक लाभदायक ठरतं. महत्त्वाचं म्हणजे हा जप श्रद्धेनं आणि भक्तिभावानं करावा. तुमच्या प्रत्येक श्वासात रामनाम रुजवावं. महत्त्वाचं म्हणजे हा जप श्रद्धेनं आणि भक्तिभावानं करावं. आपल्या प्रत्येक श्वासात रामनाम रुजवावं. रामरक्षा स्तोत्रातील हा शक्तिशाली मंत्र रोज म्हणा आणि तुमच्या जीवनात होणारे सकारात्मक बदल स्वतः अनुभवा. अनुभव शेअर करायला विसरू नका.